हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मिस्टर गेलेले आहेत गावी आणि अभय गेलेला आहे त्याच्या मित्रासोबत बाहेर, त्याच्यामुळे आज दोघं पण नाही आहेत घरी. आज मी आणि प्रियाच आहोत दोघीजणी घरी आणि आम्ही दोघीच मस्त असं एन्जॉय केलं. तिला जे आवडते ते जेवणासाठी बनवलं.
सकाळची थोडीफार कामं झाल्यानंतर आंघोळ करून देवपूजा करून घेतली. म्हटलं देवपूजेला फुलं वगैरे आहेत आणि देवपूजा केल्यानंतर आपल्याला शांत वाटतं, प्रसन्न पण वाटतं. आणि त्याच्यानंतर काही घाई गडबड पण नव्हती, निवांत होते. आज आम्ही दोघीजणीच होतो, मी आणि प्रिया, त्याच्यामुळे शांत वाटत होतं. आणि आता बघा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या दोघींचा संवाद किंवा आमच्या दोघींचं कसं काय चालतं ते तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. आणि इथे छान अशी देवपूजा करून घेतलेली आहेच. आमच्या गॅलरीमध्ये या तीन कुंड्या आहेत आणि याच्यामध्ये इतकं छान मनी प्लांट आलेला आहे ना, खूपच हिरवगार आणि मस्त आले. आणि कोरफडीचं पण आहे त्याच्यासोबतच, की छोटीशी हिरवीगार बघून डोळ्यांना मनाला खूप छान वाटतं. आणि हा व्हिडिओ प्रिया हॉस्टेलला जाण्याच्या अगोदर इथे घरी होती ना तेव्हाचा असणार आहे.
तिला सांगितलेलं आवडत नाही आणि पहिल्यांदा करते वेळेस आपण गप्प बसत नाहीत. अशाच प्रकारचा आमचा संवाद किंवा आमची नोकझोक आजच्या व्हिडिओमध्ये चालू आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा.
व्हिडिओमध्ये आपण तिनं कशा प्रकारे डोसा बनवलेला आहे ते पण पाहणार आहोत. त्याच्या अगोदर मी डोशासाठी लागणारी जी आपली बटाट्याची भाजी असते ना सुकी, ती करून घेत आहे आणि शेंगदाण्याची चटणी त्यासोबत. तर अगोदर मी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर कढईमध्ये तेल टाकून मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. आणि कढीपत्ता हिरवी मिरची चांगल्या प्रकारे तळल्यानंतर आता त्यातलंच मी एक्स्ट्रा तेल आणि कढीपत्ता वगैरे एक्स्ट्रा टाकलेला आहे. तर त्यातलीच मी थोडीशी फोडणी काढून आपली शेंगदाण्याची चटणी असते ना डोशासोबत खाण्यासाठी ओली केलेली, तर त्याच्यामध्ये मी आता ह्यातलंच मसाला थोडंफार त्या चटणीला टाकणार आहे. म्हणजे वेगवेगळे करायची काही आवश्यकता नाही, पाहू शकता. तर अशा प्रकारे टाकून घेऊन आपली चटणी पण तयार आहे. आणि थोडीशी हळद टाकून घेतली आणि त्याच्यानंतर उकडलेला बटाटा आणि मीठ टाकून घेतलं. तर अशा प्रकारे आपली डोशासोबत खाण्यासाठी तयार आहे चटणी आणि आलूची भाजी सुकी. तर आता पहा प्रिया मी इकडं आलूची भाजी बनवेपर्यंत डोसा बनवत होती आणि तिचा डोसा छान होत होता तिकडल्या गॅसवरती, पण इकडे मी जसा व्हिडिओ बनवायला घेतला ना तसं तिचा डोसा थोडासा असा मध्ये तुटत होता किंवा ती म्हणत होती की बघ तू व्हिडिओ घ्यायलीस म्हणून आता छान बनत नाही, आधी किती छान बनत होते.
वाव,
तू केलंस म्हणून लगेच वाव.
तू केलीस, मी नाही सांगणार मी केला. हां आता टाक तिकडे.
झाला.
हो.
होईना का गेले चांगले?
आधी होत होते.
हा.
ही गोष्ट पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट होत नसते, ती प्रयत्न केल्यानंतर किंवा पुन्हा पुन्हा केल्यानंतर परफेक्ट होत असते. आणि आजकाल मुलांना ब स्वयंपाक पण बनवता आला पाहिजे आणि मुलगा असो की मुलगी असो दोघांनाही आला पाहिजे. किंवा आपण सोबत जेव्हा करतो ना तेव्हा त्यांना सोबत घेतल्यानंतर ते पण शिकतात आणि सवय होते, माहिती होते. त्यासोबतच आपण त्यांना काय घ्यायची काळजी काय नाही ते सगळं काही सांगू शकतो. भलेही ते आपण सोबत असल्यानंतर तू इथं थांबू नको किंवा तू तिकडे जा असं म्हटले तरी पण आपण आजूबाजूला राहतो, त्यांच्याकडे लक्ष राहतं. आणि मुलांना आपण थोडंसं मोटिवेट केलं ना की त्यांना बनवायला पण इंटरेस्ट येतो, आवड निर्माण होते. तर पहिल्यांदा मोडले आणि त्याच्यानंतर एकदम मस्त झालेले आहेत डोसे. या तुम्ही पण खायला. आणि अशा प्रकारे आमच्या मायलेकींचं आजचं जेवण असणार आहे. तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.